सोडा सुटला अकरा सुटला. या मैदानातला नागठाणेकरांचं एक जुना आणि पारंपरिक यात्रेचं मैदान, ज्या मैदानातला गट क्रमांक अकरा सुटला आणि अकरा मध्ये दोघात लढाया चालू आहे. अलीकडे आमदार आहे, पलीकडे वजीर पळतोय, परंतु मधल्या रानाला डबल टाप टाकला प्रशांत डेवरने. अतिशय सुंदर.
गट क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. अकरामध्ये तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी पैलवान गणेश नलवडे नलवडेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या प्रशांतचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. राकेश सुतार कासार आंबोली मुळशी, पप्पू जगदाळे हिंद केसरी वशा बारशा ग्रुप कुमठेकरांचा डावीला पाहला वजीर आणि उजवीला पाहला यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा नाशिक एक्सप्रेस शिट्टी पळाला. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत, गाडी सेमीच पात्र.
वाळा बारा वाळा, एकला हरणे आणि बाब्या, दोन वरती पाफर्डे पाटण, तीन वरती भाकरवाडी, चार वरती कराड, पाच वरती मरडे, सहा वरती वाई, सात वरती सासुर्वे, आठ वरती नागठाणे, आठ नऊ वरती वेणेगाव. हा या मैदान.